सोयगाव तालुक्यातील पहुरी बुद्रुक येथील शेतकऱ्याचा पाय घसरून विहिरीत पडल्याने पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली असून मृत शेतकऱ्याचे नाव काकासाहेब भागाजी सपकाळ वय 39 असे आहे. पहुरी बुद्रुक शिवारात गट नंबर 37 मध्ये विठ्ठल सपकाळ आणि काकासाहेब सपकाळ या दोन्ही भावाच्या नावे 3 एकर जमीन असून त्या जमिनीत कपाशी पिकाची लागवड करण्यात आली. बुधवारी सकाळी काकासाहेब सपकाळ हे काही कामानिमित्त शेतात गेले असता सायंकाळी उशीर झाला तरी ते घरी न आल्याने घरचे मंडळी आणि ग्रामस्थांनी शोधाशोध केली असता चंद्रभान शेळके यांना काकासाहेब सपकाळ यांचा मृतदेह विहिरीत दिसला. त्यानुसार पोलीस पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून घटनास्थळी जाऊन उपनिरीक्षक रजाक शेख, जमादार संदीप सुसर, राजेंद्र बर्डे, श्रीकांत तळेगावकर यांनी ग्रामस्थांच्या मदतीने रात्री 8 वाजता विहिरीतून मृतदेह बाहेर काढण्यात आला. काकासाहेब सपकाळ यांची उत्तरीय तपासणी पाचोरा येथील सामान्य रुग्णालयात करण्यात आली.